तर पुण्यामध्ये पवार गटाचा वर्धापन दिन सोहळा होता. या निमित्तानं बालेवाडी परिसरामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. पुण्यातील बालेवाडी या परिसरात अशी ही वाहतूक कोंडी असतेच, मात्र याच ठिकाणी राष्ट्रवादीचा पवार गटाचा कार्यक्रम होता, त्यामुळं वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. मुंबई बंगळुरू महामार्गावर ही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. याच परिसरामध्ये पवार गटाचा वर्धापन दिन सोहळा होता, त्यामुळे या पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी गर्दी होती. त्यांच्या गाड्या मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती होत्या, त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्या सोबत जोडलेले आहेत. अविनाश, सध्या इथे परिस्थिती काय आहे? काही वेळापूर्वी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती, आत्ताची सध्याची स्थिती काय आहे?
अजूनही परिस्थिती आहे तशीच आहे. खरं तर हा छत्रपती बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी Sharad Pawar नाहीत, Ajit Pawar यांचा राष्ट्रवादीचा मेळावा सुरू आहे. अजूनही मेळावा सुरू आहे आणि आता काही वेळातच हा मेळावा संपणार आहे.
हम्म हम्म
परंतु असं असलं तरी या यामध्ये पोलिसांचं ढिसाळ कारभार जो आहे तो पाहायला मिळाला आहे. अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात व्ही व्ही I P अशी मुवमेंट असेल त्यावेळेस पोलिसांचा हा बंदोबस्त योग्यरित्या व्हायला हवा होता. आता असं असताना देखील पोलिसांनी कोणत्याही प्रकारे वाहतुकीकडे लक्ष दिले नाही, त्यामुळे परिणामी मोठ्या प्रमाणामध्ये वाहन चालकांना जो आहे मनस्ताप आला.
जी मात्र अविनाश, काही वेळापासूनच Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा हा मेळावा सुरू आहे. किती वेळापासून ही वाहतूक कोंडी आहे?
ही जवळपास दोन ते तीन तास झालेले आहे, त्यापासून वाहतूक कोंडी कायम आहे आणि अजूनही हा मेळावा सुरू असल्या कारणाने अजूनही वाहतूक कोंडी जी आहे ती कायम आहे. त्यामुळे आता ही वाहतूक कोंडी हा मेळावा संपल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने हे मेळा मेळाव्यातील कार्यकर्ते पुन्हा रस्त्यावर येणार आहे, त्यांची वाहने रस्त्यावर येणार आहे. असं असताना अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होणार आहे.
हो,
परंतु पोलिसांचं याकडे सपशेल दुर्लक्ष होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मनस्ताप जो आहे तो वाहन चालकांना होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे
अवघ्या काही वेळातच जो आहे Ajit Pawar यांचं भाषण संपणार आहे आणि हा मेळावा संपल्यानंतर अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं जे आहे ते रस्त्यावर येतील. ह्या हायवेवर अक्षरशः जाम लागेल लागेल असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे
त्यामुळे पोलिसांचा हा ढिसाळ कारभार जो आहे तो आपल्याला या यामुळे पाहायला मिळत आहे.
ठीक आहे अविनाश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.